भारतात तुर्कस्तानी एअरलाइन्सवरही गंडांतर येण्याची शक्यता आहे, कारण भारतातील अनेक मोठ्या विमानतळांवर ग्राउंड हँडलिंग सांभाळणाऱ्या कंपनीचा सुरक्षा परवानगीचा आता हा रद्द करण्यात आला आहे. सेलेबी असं या कंपनीचं नाव आहे. या व्यतिरिक्त इंडिगो आणि एअर इंडियाच्या एक्सप्रेस या कंपन्यांचा देखील तुर्कस्तानशी मोठं व्यापारी कनेक्शन आहे, कारण इंडिगोचं टर्किश एअरलाइन्ससोबत कोड शेअरिंग करार आहे. म्हणजेच युरोपातील काही मार्गांवरील विमानाचं बुकिंग इंडिगो घेतं, मात्र ते प्रवासी प्रत्यक्षात टर्किश एअरलाइन्सनं प्रवास करतात, तिथं इंडिगोचं विमान नसतं. दरम्यान नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोनं तुर्कीची सेलेबी एअरपोर्ट सर्व्हिसेस इंडिया या कंपनीची सुरक्षा मंजुरी रद्द केली. तुर्कीनं पाकिस्तानला पाठिंबा दिल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. यावर केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री Murlidhar Mohol यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. तुर्कीनं उघडपणे पाकिस्तानला पाठिंबा दिला, सुरक्षेच्या कारणास्तव सेलेबीवर देशात बंदी घालण्यात आली आहे, असं मोहोळ म्हणाले.
विकासच्या माध्यमातून, म्हणजे सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्रीच्या विकास जी आमची आहे, ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीच्या माध्यमातून या कंपनीचं काम आज त्याचा परवाना रद्द केला गेला आणि मला असं वाटतं की योग्य भूमिका आम्ही घेतली आहे. देशहितासाठी ही महत्त्वाची भूमिका होती आणि ती आवश्यक होती.
तर साधारणतः किती एअरपोर्टवर आपल्या देशात हे होतं?
देशातल्या अनेक विमानतळावरती खूप मोठ्या संख्येनं ही त्यांची मॅनपॉवर होती, ती काम करत होती. आणि आज आपण पाहतो की शेवटी देशभावना ही महत्त्वाची, देशहित महत्त्वाचं आहे आणि हेच पाहून आमच्या सरकारनं हा निर्णय घेतला आणि ही सगळी सेवा आता रद्द करण्यात आली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.